कमी तुपातला मूग हलवा लागतो तेवढाच उत्कृष्ट. त्यासाठी घ्यायचे एकशे पन्नास ग्रॅम एक कप मुगाची डाळ, दोन तीन पाण्यातनं स्वच्छ धुवायची आणि कोरड्या कापडावरती वाळवायची. वाळलेली डाळ मिक्सरमधनं भरड दळायची. घ्यायचं एक कप मलईयुक्त दूध, एक कप पाणी, एका कपाला थोडीशी कमी वजनाने एकशे पन्नास ग्रॅम साखर. एकूण घ्यायचं शंभर ते एकशे पंचवीस ग्रॅम तूप. त्यातलं थोडंसं तूप करायचं गरम, त्यात घालायचं मुगाचं पीठ आणि सोनेरी होईपर्यंत परतायचं. अधूनमधून घेतलेल्या तुपातलं थोडं थोडं तूप घालायचं आणि शेवटी घालायला एक चमचा तूप शिल्लक ठेवायचं. पीठ सोनेरी झालं की दूध साखरेचं मिश्रण घालायचं आणि झाकून मंद गॅसवर शिजवायचं, पण अधूनमधून झाकण काढून ढवळायचं. हलवा एकदम मऊ छान शिजला. शेवटी हलव्याला चमक येण्यासाठी घालायचं एक चमचा तूप. वरून भरपूर बदाम, पिस्ते, वेलची पूड, केशर घालायचं आणि गरमागरम मुगाचा हलवा थंड हवेमध्ये एन्जॉय करायचा.